मानवी जीवनात मूल्यवान काय आहे याचं थोडंसं आत्मपरीक्षण करणं आपल्याला गरजेचं आहे. कीर्तन, कथा, सप्ताह, प्रवचन, भजन अनेक ठिकाणी आपण ऐकतोय, पण कशा करता हे सगळं करतोय, हा उपद्व्याप कशा करताय, हा एवढा मोठा खर्च कशा करताय, याचं थोडं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे, आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. परमार्थ करताना सगळेच दिसतायत. ज्ञानोबरायांची भाषा फार वेगळी आहे. ज्ञानोबाराय म्हणतात या परमार्थाच्या या ओघामध्ये, या पुरामध्ये अनेक जण उडी टाकतायत. परमार्थाचा हा जो महापूर आज आलेला आहे, या पुरामध्ये अनेक जण उडी टाकतायत, पण पहिलं तीराला किती पोहोचले याचा थोडासा शोध घेणं गरजेचं आहे. आस्थेच्या महापुरी रिघताती कोटीवरी परी प्राप्तीच्या पैलतिरी विपाईला निघे. हा, भगवान परमात्म्याचा शब्द थोडासा कमी आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात मनुष्याणाम सहस्त्रेषु, हजारोमध्ये एखादा. हा भगवान परमात्म्याचा शब्द आहे, भगवान श्रीकृष्णाचा शब्द आहे. पण माझे ज्ञानोबाराय म्हणतात हजारोमधून नाही, जगाचा जर विचार केला कोट्यावधी मधून एखादा विरळा विरळा पावे एखादा एखादा पोहोचतो, पण तो जो एक आहे त्यात आपला नंबर कुठे आहे याचा शोध घ्यायचा आहे. तो जो एक आहे, जो जो एक संतांना अपेक्षित आहे, त्या परीक्षेत आपण पास होतो का, आपला परमार्थ त्या संतांना आवडतो का, याचं आत्मपरीक्षण आपण करणं गरजेचं आहे. लोक परमार्थ करतायत म्हणून आपण करतोय का? बाकीच्यांनी सांगितलं कीर्तनाला आलं पाहिजे, महाराज म्हणतायत कीर्तनाला या म्हणून यायचं का? कानाला गोड लागतंय म्हणून यायचं का? वर्गणी दिलीये वायला कशी जाऊ जाऊ देता, एक नाही, जेवण करून आलंच पाहिजे म्हणून जायचं का कीर्तनाला? काय कारण आहे? आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. आणि परमार्थ हा विषय अंतरंगाचा आहे, बहिरंगाचा नाहीये. आत्मपरीक्षण करा, मी जे करतोय, ही जी कृती करतोय, याच्या पाठीमागचं मिनिंग काय आहे, कशासाठी आहे, काय त्याचा बेनिफिट आहे, आणि हे केल्यानंतर माझ्या जीवनामध्ये काय बदल झाला, हे आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. वर्षानुवर्ष आपण परमार्थ करतोय, जर बदल होत नसेल तर तो परमार्थही व्यर्थ आहे. विठ्ठल.
आणि बदल हा आतून हवाय, बाहेरून नाही. परमार्थात आलेला साधक बऱ्याचदा बहिरंगाने बदलताना दिसतो, अंतरंग जशास तसं आहे, बाहेरून बदलतोय. ज्यावेळेस नवीन एखादा परमार्थात प्रवेश करतो तो मुलगा लहान असतो, मग हळूहळू तो व्यवस्थित कपडे घालायला सुरुवात करतो, व्यवस्थित धोतर घालायला सुरुवात करतो. जसा जसा मोठा होतो त्याला बाहेरच्या गोष्टीचं ज्ञान येतं, मग अजून तो स्वतःला डेव्हलप करतोय, चांगले कपडे घालायला शिकला, अंतकरण किती बदललं, ज्ञानोबारायांच्या विषयी आत्मीयता किती वाढली, ज्ञानेश्वरी विषयी प्रेम किती वाढलं, याचं थोडंसं आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. जी ज्ञानेश्वरी तुमच्या आमच्या जीवनाचा आधार आहे, जी पाया आहे, त्या ज्ञानेश्वरीच्या दिशेनं तुम्ही किती पावलं टाकली, नीट आहे का बरं का? ज्ञानोबारायांचं चरित्र सांगणं आणि ऐकणं हा वेगळा भाग आहे आणि ज्ञानेश्वरी कळवून घेणं हा वेगळा भाग आहे. माझे शब्द नीट ऐका. ज्ञानोबारायांचं चरित्र सांगून लोकांच्या अश्रूवर जगणारे पुष्कळ आहेत. भाषा समजते ना? माऊलींचं चरित्र सांगून जनतेला रडवून त्यांच्या अश्रूवर जगणारे पुष्कळ आहेत. ज्ञानाच्या दिशेनं किती पावलं टाकले हा महत्वाचा विषय आहे. किती लोकांना तुम्ही ज्ञानी बनवलं, किती ज्ञान ज्ञानेश्वरीतून आत्मसात केलं आणि आत्मसात केलेलं ज्ञान किती आचरणात आणलं, त्याच्यावर तुमचा परमार्थ डिपेंड आहे. परमार्थ केवळ जगाला सांगण्याकरता नाहीये. सांगायला तर सगळेच सांगतात, कठीण नाहीये. जीवनात ज्ञानेश्वरी उतरवणं कठीण आहे. सांगायला जर विचार केला ना, सांगणाऱ्यांचा जर विचार केला, आज फुटाफुटावर महाराज आहेत, सांगणारे काही कमी नाही आहेत. परमार्थाचा वेगळ्या पद्धतीनं वापर करणारे या जगात काही कमी नाही आहेत. भाषा नीट समजून घ्या. पोटाकरता परमार्थ करणं ही एक वेगळी विचारसरणी आहे आणि आत्मोद्धाराकरता परमार्थ करणं ही वेगळी विचारसरणी आहे. विठ्ठल, ज्ञानोबारायांनी आपल्यावर कृपा करावी याच्यासाठी तुमचा परमार्थ असावा. भौतिक गोष्टी बदलतील, भौतिक वस्तूही मिळतील, भौतिकतेमध्ये जर गुंतला ना तुम्ही, अंतरंगाकडे वाटचाल होऊ शकत नाही. आणि ज्ञानेश्वरीचा जो अधिकारी सांगितलाय, ज्ञानोबाराय सांगतात अंतरंगाची अधिकारी आहे.
कळतंय? तुम्ही चांगले श्रोते ऐकणारे आहात, तुम्हाला जास्त सांगण्याची गरज नाहीये. अंतरंगाची अधिकारी आहे. कोण ज्ञानेश्वरीचा अधिकारी? जो आतून भरलेला आहे, जो आतून पिकलेला आहे, ज्याच्या अंतकरणातले दोष निघून गेलेले आहेत आणि ज्याच्यावर भगवान परमात्म्याने कृपा केली आहे, संतांनी कृपा केली आहे, ज्यांच्यावर ईश्वराचा प्रसाद झालेला आहे, तो या ज्ञानेश्वरीचा अधिकारी आहे. विठ्ठल. म्हणून परमार्थात येत असताना माऊलींनी मला आपलं करावं, माऊलींनी मला जवळ घ्यावं, माऊलींनी मला गोंजरावं, याच्यासाठी परमार्थात या.